हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, माऊलीच्या करामती चाय चॅनलवर. आता वाजलेत पावणे नऊ, पावणे नऊला दहा कमी आहेत. आज काय स्वयंपाक बिपाक केलेला नाही. सकाळचा स्वयंपाक सुनबाई करून गेलती जरा जास्त. काल जरा तब्येत माझी बिघडली होती, रात्री जरा बीपी वाढलेला माझा. आता लाईव्ह घेतली होती मी बोलण्यासाठी सगळ्याशी, तर काय कोण आलं नाही, मग मी लाईव्ह बंद केली. तर बसली आज निवांत बसली. आलो गावावरून, गाठ आठ दहा दिवस झालं गावावरून आलेलो. गावी तर काय गेलोच नाही. फलटणला गेलो, वर्षश्राद्ध होतं आमच्या भावाचं पाडव्या दिवशी. वर्षश्राद्ध केलं ना तिकडं गेलो, सुनबाईच्या इकडं, परत आमच्या मुलीच्या इकडं. आणि गावी जायच्या तयारीत गेलतो, सगळं घेऊन गेलतो, दिवे बिवे गावी लावायला. तर ते काय झालं, आमच्या भावकीतला एक माणूस वारला होता, त्यामुळं काय गावी गे गेलो नाही ह्यावेळेस. आणि काय नाही तर चुकल्या चुकल्यागत वाटतंय, गावी नाही यावेळेस गेलो, त्यामुळं कसं तरी वाटतंय का. नाहीतर कसं गावी दोन दिवस का होईना जाऊन आलं तर जरा बरं वाटतं. पण ह्यावेळेस काय नाही गेलो, सगळ्या तयारीने गेलतो, कपडे बिपडे घेऊन. अजून म्हणलं वर्षश्राद्ध करायचं आणि तसंच जायचं म्हणलं भाऊबीजेला. भाऊबीज यांचे तर आम्हाला तर काय भाऊबीज नाही आणि काय नाही, भाऊच आमचा नाही तर कुणाला करायची भाऊबीज. वर्ष झालं आमच्या भावाला जाऊन. माऊली गप बसणार आहे, बघतोय ना गाड्याचं, बघ ना माऊलीचा मध्येच कालवा असतो. तर काय ह्यावेळेस भाऊबीज नाही आणि काय नाही, मागच्या वर्षीपासनं काय नाही, भाऊच नाही तर कुणाला भाऊबीज करायचं. तर चला आता गावाकडचं सांगते. तसंच वर्षश्राद्ध केलो, गावाकडे गेलो. गावाकडे गेलो तर तिथं लगेच कळलं की वारले बाकीतलं माणूस. मग म्हणलं जाऊन तर काय फायदा, देवं लावता येत नाहीत. नारळ अकरा नारळ नेलते देवांना फोडायला. त्यातले येताना धुळबा बिवायला दोन फोडले, आई वडिलांना फोडले, बिरोबाला एक फोडला, पिराला एक फोडला. चार पाच नारळ गेलं. माहेरच्या देवांना फोडलं, सासरच्या बी धुळबा बिवायला गेलतो येता येता. झाले होते तीन दिवस त्यांना वारलेल्याला. पण नाही गावी गेलो, म्हणले मग जाऊन तर काय करायचं. मग गावावरनं पण तिकडून मुलीच्या इकडून आणि सुनबाईच्या इकडून, सुनबाईचं आणि मुलीचं जवळजवळच घर आहे. मग तिथनं आपलं लगेच निघालो आम्ही. झाली बा भाऊबीज त्यांची की निघालो. आणि इथं तर लगेच सोमवारी तर संध्याकाळी इथं आलो आम्ही, रात्री अकरा वाजता इथं आलो. मग त्या ह्यावेळेस काय गावाला नाही काय नाही काय नाही.
पोरांनी केली ते म्हणले मागच्या वर्षी पण नाही आपण काय दिवे लावले, फटाके उडावले, मग यंदा तरी घेऊ मम्मी म्हणला. मग घेतलं होतं, फटाकडे घेतले होते. मग ती येचचं गाव आहे का नाही मुलीचं आमच्या, तिथंच उडावलं त्यांनी. गावी गेलोच नाही.
पापा आई मी या तुझी.
हो, हा माऊली म्हणतो मी उडवलं असं. आपटी बॉम्ब त्याला आणलं होतं एक बॉक्स त्याच्या बाबांनी. मग ती म्हणतो मी असं उडवलं उडवलं. लय आगाव झालाय. चला तर मग बाय. झाली आता आमची अशीच दिवाळी साजरी. मागच्या दिवाळीपासून काय मूड नाही दिवाळीला, काय नाही आम्हाला. आता काय आहे, हाय रे ते ते करायला लागते, सगळं करायला लागते. आपली ब लहान लहान पोरं आहेत, सगळंच करायला लागते. चला जाऊ दे आता काय. चला तर मग बाय बाय बाय. तुमची कशी दिवाळी झाली सांगा.